गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच राहायला हवं. तर मंडळी काय करताय?
तुझं काय राहिलं मला ते सांगा.
मी तर सध्या नाश्ता करायला बसलोय. मग आजपासून जरा आपले बिझी लाईफ होणार आहे.
नाही, बस झालं.
बिझी म्हणजे कामामध्ये जरा भरपूर व्यस्त होणार आहे मी. <laughs> अर्थात सगळेच व्यस्त असतात, मी थोडा आज जास्त होणार आहे हा आठवडा तरी किमान. तर चला आता तुर्तास नाश्ता तरी करून घेतो, पुन्हा भेटतो. हं? नाश्त्याला आपल्याकडे काय बघा, चण्याच्या पिठाचा पोळा, चपाती, चपात्या तर आहेत, बस सध्या तरी एवढंच आहे.
कपडे घाल चल.
तर चला या नाश्ता करू पटापट.
अजून तर मुलाची चड्डी घाल.
सकाळच्या नाश्त्यानंतर डायरेक्ट आता आता बसतोय. तुम्हाला जसं काल सांगितल्याप्रमाणे आज आपल्याकडे कामाचा वर्कलोड भरपूर आहे. मग आज काम अजून उरकलं आहे. आज किती काय माहिती किती जागरण होते काय माहिती. सकाळपासून कामालाच बसलो आहे मी. नाही दक्ष, मग तू गेल्यापासून तू काम करतो ना, तिथपासून बसलो विचार.
पप्पा, अजूनपर्यंत झालं नाही.
नाही तर आज आपल्याकडे जेवणात आहे मसूरची आमटी, पोळा आहे सकाळचा, इथे चिवडा आहे फरसाणा.
बाबा, आज मी तुमच्यासोबत बसणार आहे. आज मी तुमच्यासोबत जागरण.
तर मंडळी आता रात्रीचे 3 वाजून 5 मिनटं झाली आहेत आणि आत्ताचं काम संपवतं आहे. तरी पण संपलं नाही अजून, थोडंसं परत उठून सकाळी करायचं आहे. हालत खराब झाली आज. कंटिन्यू सकाळ बसलो होतो 12 तारखेच्या दुपारी जवळ 12 वाजता बसलो होतो. ते कंटिन्यू काम चालू होतं. अजिबात पाठ टेकली नाही आज दिवसभरात. खूप हालत खराब झाली, भयंकर. कंटाळा येतो कधी कधी ना, खरंच कंटाळा येतो या कामाचा. काय करणार, पण आनंद एवढा वाटतो की बघा गट्टू इकडे माझ्यासाठी जागा आहे बघा. त्याला पण झोपलं, तो पण झोपला नाही बिचारा. असो चला तर मंडळी, आता ह्याच ह्याच्यावर मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो. Tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. आवाज गेला कामात ना. चला.